मी रमेश गायकवाड, उत्तर मुंबई जिल्हा अध्यक्ष, Republican Party of India, Athawale गट. संपूर्ण देशामध्ये महायुतीची आहे हवा आणि आम्हाला घडवायचा आहे भारत नवा. संपूर्ण देशभर महायुतीची हवा आहे आणि नरेंद्र मोदी जे देशाचे पंतप्रधान आहेत, दहा वर्ष त्यांनी पंतप्रधानपद भूषवलेलं आहे आणि दहा वर्षाच्या काळामध्ये त्यांनी अत्यंत चांगली कामं केलेली आहेत आणि ते नरेंद्र मोदी एकमेव नेते आहेत. देशातल्या तमाम दलित समाज असेल, आदिवासी असेल, बहुजन असेल, मराठा असेल, साळी असेल, माळी असेल, कोळी असेल, अशा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारे ते नेते आहेत आणि विशेष करून देशाचा मजबूत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. बेरोजगार असेल, महिलांना रोजगार देण्याचं काम असेल, स्टार्टअप इंडिया असेल, अशा अनेक योजनांच्या माध्यमातून भारताला घडवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. आणि विशेष करून भारताच्या सीमारेषा आहेत त्या सीमारेषेलाही मजबूत करण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. नरेंद्र मोदीजी म्हणतायत की देशातलं कुराण असेल, बायबल असेल, रामायण असेल, याच्यापेक्षाही श्रेष्ठ ह्या भारताचं संविधान आहे आणि संविधान हा देशाचा आत्मा आहे आणि देशाचा महान ग्रंथ आहे. संविधान, बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान ह्या देशाचा आत्मा आहे, हे स्वतः नरेंद्र मोदी बोलत आहेत. परंतु विपक्षवाले करतात की बाबासाहेबांची राज्यघटना बदलणार आहे, परंतु बाबासाहेबांची राज्यघटना कठोर तेवढीच आहे, लवचिक तेवढीच आहे, ती कुणालाही बदलता येणार नाही. आणि ज्यावेळेस बाबासाहेबांची घटना बदलेल त्यावेळेस देशाचे तुकडे झाल्याशिवाय राहणार नाहीत आणि म्हणून देशाचे तुकडे करणं हे कुणालाही परवडणार नाही. बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान या देशामध्ये असल्यामुळं भारत हा एक संघ आहे, मजबूत आहे आणि संपूर्ण विश्वामध्ये बाब बाबासाहेब आंबेडकरांनी जी लोकशाही दिलेली आहे ही विश्वामधली सर्वात मोठी लोकशाही आहे आणि लोकशाहीच्या माध्यमातून हा देश चालतो. जर संविधान बदलणार तर हा देश राहणार नाही, म्हणून देशातली कुठलीही शक्ती कोणीही बाबासाहेबांच्या राज्यघटनेला हात लावणार नाही, असं आमचं मत आहे.
येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीयांना आणि नागरिकांना काय आवाहन कराल? आपण देखील एक युती पक्षामध्ये समाविष्ट आहात, काय सांगाल आणि त्यांना काय आवाहन कराल?
संपूर्ण देशातील तमाम मतदारांना, बहुजनांना आमचं एक नम्र निवेदन आहे की देशाला मजबूत करण्यासाठी, महिलांना, युवकांना रोजगार देण्यासाठी, शिक्षणामध्ये उच्चांक गाठण्यासाठी, जसं आपण चंद्रावर गेलेलो आहोत त्या पद्धतीनं भारताला विकासाकडे नेण्यासाठी भारतातील समाजाला विकासाकडे नेण्यासाठी महायुतीचं सरकार या देशामध्ये आले पाहिजे आणि नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाले पाहिजेत असं मी नम्र आवाहन करतो आणि महायुतीच्या उमेदवाराला प्रचंड मतांनी निवडून द्यावं असं मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं सगळ्या जनतेला आवाहन करत आहे. त्याच पद्धतीनं रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे नेते रामदासजी आठवले साहेब हे नरेंद्र मोदीजींच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. नरेंद्र मोदीजींचे जे काय योजना आहेत, सरकारच्या ज्या योजना आहेत, त्या योजना गावागावापर्यंत, खेड्याखेड्यापर्यंत, शहराशहरात पोहोचण्याचं काम आठवले साहेब करतायत. आणि आठवले साहेब ज्या पक्षाकडे जातील त्या पक्षाची सत्ता निश्चित येते. आम्ही महायुतीमध्ये आहोत आणि आठवले साहेबांना सत्तेची हवा कळते. आम्ही ज्या पक्षाच्या सोबत असतो त्यांची सत्ता या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे, देशामध्ये आलेली आहे आणि म्हणून आम्ही महायुतीसोबत आहोत आणि महायुतीची सत्ता या देशामध्ये येणार आहे. महायुतीला प्रचंड मताने निवडून द्यावं असं मी नम्र आवाहन करत आहे. धन्यवाद. जय भीम, जय महाराष्ट्र.
येणारी महायुतीच्या संदर्भात मी इतकंच सांगू इच्छितो की आमचे नेते रामदास आठवले हे काळाची पावलं ओळखून कुणाशी युती करायची कुणाशी नाही ते ठरवतात. आणि ते ठरवत असताना केवळ समाजाचं भलं कुठला पक्ष करू शकतो हे त्यांना बरोबर माहिती आहे. त्यामुळे कुठल्या पक्षाची युती करायची हे त्यांना माहिती आहे. आमचं कुठं भलं होईल हे त्यांना माहिती आहे. आज त्यांनी घेतलेला निर्णय जो भाजपबरोबर युती करण्याचा आहे ती रामदास आठवले साहेबांची, आमच्या नेत्याची उच्ची सोच आहे. त्यांना ते ठाम विश्वास आहे की यांच्याबरोबर युती झाल्यानंतर आपल्या समाजाचं भलं होईल आणि ते भलं जर होत असेल, जर आमच्या नेत्याला विश्वास असेल, तो बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराशी एकनिष्ठ असलेले रामदास आठवले, त्यांना जर वाटत असेल की आमच्या समाजाचं भलं यांच्यासोबत राहून जर होणार असेल तर आम्ही प्रयत्न करू की येणाऱ्या आगामी निवडणुकीमध्ये मोदीचं सरकार यावं. ते सरकार येता येताच आम्ही सुनिश्चित करू आणि अशीच पावलं टाकू की या देशाचं संविधान बदला बदलणार नाही. ते आमची किती युती असेल तर आमच्या जर लक्षात आलं की खरोखरच हे संविधान बदलणार आहे तर आम्ही एका दिवसात त्यांना बदलल्याशिवाय राहणार नाही, एवढंच.
धन्यवाद.